आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव Baswant.
लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि ही सर्वात पिंपळगावातली सर्वात मोठी हानी. या व्यावसायिकांविषयी संवेदना व्यक्त करण्यासाठी थेट लोकसभेचं अधिवेशन अर्धवट सोडून संवेदनशील लोकप्रतिनिधी आहेत खासदार भगरे सर या ठिकाणी आले. सर, आपण राज्य शासनाचं या घटनेकडे कसं लक्ष वेधणार आहात?
काल सकाळी घटना झाली, आज तिला 24 तास होत आहे. आजही आता आपण बघतोय की त्याची किती दगदग, म्हणजे अजूनही बऱ्याच ठिकाणी पाणी मारण्याचं काम चालू आहे. म्हणजे प्रचंड नुकसान करणारी पिंपळगावातली ही घटना काल पिंपळगावकरांना म्हणजे वाट्याला आली. अतिशय वाईट आहे, कारण शेतीला लागणारी सगळ्या गोष्टी, मग बांबू असेल, पॅलेट असतील किंवा पॅकिंगचं मटेरियल असेल किंवा भेळभत्ता असेल किंवा या वेगवेगळ्या गोष्टी, प्लॅस्टिक, रद्दी, पुठ्ठा, या सगळ्या गोष्टींचं प्रचंड नुकसान झालं. म्हणजे कधी न भरून येणारी, कारण ही सगळी मंडळी कुठून तरी व्यवसायामध्ये स्वतःला उभं करत होती आणि उभं करत असताना असं संकट त्यांच्यावरती कोसळणं, जवळजवळ 3-3.5 कोटीचं नुकसान झालं. काल मला माहीत मेसेज मिळाला आणि मी संसदेच्या बाहेर येऊन ताबडतोब, म्हणजे नानांनी मला फोन केले होते, बाकीचे फोन येत होते, मी ताबडतोब कलेक्टर तहसीलदार साहेबांना सांगून पटकन आग कशी आटोक्यात आणता येईल या दृष्टीने, परंतु शेवटी नुकसान झालेलं आहे. मी आत्ताही कलेक्टर साहेबांशी इतक्यात बोललो आहे की त्यांनासुद्धा विनंती केली की तुम्ही स्वतः बघून घ्या झालेलं नुकसान. हे आता मॅडमनी पंचनामे केले तर त्यांनी सांगितलं की अतिशय जे काय आहे वास्तवाला धरून केलेले आहे, परंतु शासनाने, जसं नानांनी सांगितलं की शासनाने नुसती मदत ही तात्पुरती मलमपट्टी न करता यांचं जे झालेलं नुकसान आहे याच्यावरती जे वास्तव आहे त्या वास्तवानुसार भरपाई जर दिली तरच हे कुटुंब उभे राहू शकतात. आणि मी राज्य शासनाला सुद्धा या निमित्ताने किंवा आज मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे, आता उद्या सिंहस्थाची मिटिंग आहे, त्यामध्ये जर आम्हाला सगळ्यांना बोलण्याची संधी मिळाली तर त्याच्यातही नक्कीच हा विषय किंवा मांडण्याचा प्रयत्न करून या झालेल्या नुकसानीला जास्तीत जास्त भरपाई कशी मिळवता येईल या दृष्टीने प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने सांगू शकतो.
चौकटीच्या बाहेर जाऊन शासनाने मदत करावी अशी मागणी खासदार भगरे यांनी केली आहे. बघूया शासन याकडे कोणत्या संवेदनशील दृष्टीने बघताय का नाही. आजही हे कालच्या आगीची धग आपण बघू शकतो. इथल्या व्यावसायिकांमध्ये कालचं जे भय आहे ते अजून अद्याप संपलेलं नाही आहे, असंच एकंदरीत त्या व्यावसायिकांशी संवाद साधल्यानंतर जाणवलं आहे.